आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
यशवंतनगरमधील मंदिराजवळ अज्ञात व्यक्तीचा मृतदेह आढळून आल्याने खळबळ, ओळख पटवण्याचे आवाहन. सटाणा. आज सकाळी 11 ते 12च्या सुमारास यशवंतनगरमधील मंदिराजवळ अज्ञात इसमाचा मृतदेह आढळून आल्याने परिसरात चांगलीच खळबळ उडाली आहे. सदर इसमाचे वय साधारणतः 42 ते 45 आहे. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी धाव घेतली. यावेळी सटाणा पोलिसांनी घटनेची पाहणी केली आहे. सदर इसमाचा मृतदेह खाजगी रुग्णवाहिकेने सटाणा येथील शासकीय ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे. मालेगाव ग्रामीणचे पोलीस उपअधीक्षक नितीन गणापुरे यांनी शासकीय रुग्णालयात सदर मृतदेहाची पाहणी करून तपासाची पुढील सूचना पोलीस निरीक्षक बाजीराव पोवार यांना केली आहे. सदर मृत व्यक्तीची ओळख पटवण्याचे आवाहन सटाणा पोलिसांनी केले आहे. सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बाजीराव पोवार यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सटाणा पोलीस करत आहेत. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक सचिन सोनवणे.